नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता चंदनने दिव्याला कामाला लावलेलं असतं आणि दिव्याला आता बाहेर नळावरती भांडे घासणीसाठी आता चंदन हा पाठवतो. दिव्या आता तिथेच बाहेर भांडी घासत असते. तेवढ्याच आता चंदन हा चहाचा कप तिथे घेऊन येतो आणि म्हणतो की अरे वा, चहा काय फक्कड झालाय आणि ते पाणी व्हायला चाललंय दिव्या, अगं बंद करतो नळ. तेव्हा आता दिव्या म्हणते की चंदन, असा ओरडतोस काय रे माझ्यावरती तू? अरे मला इथे सगळेजण ओळखतात. चंदन म्हणतो की तुला तर लहानपणापासूनच इथे सगळेजण ओळखतात. तेव्हा आता मग दिव्या म्हणते मला ही शिक्षा कशाला, असे बाहेर भांडी कशाला घासायला लावतोस? चंदन म्हणतो की मग तुला हे अगोदर कळायला पाहिजे होतं. म्हणतो की अगं शिवा आणि आशूला बघून कधीतरी खुश होत जा ना, दुसऱ्याच्या आनंदात सुद्धा स्वतःचा आनंद मानायचा असतो दिव्या. तेव्हा आता दिव्याला अजूनच राग येतो. तेवढ्यात आता बॅटरी तिथे येतो आणि चंदनकडे बघत म्हणतो की अरे चंदन, तू इथे काय करतोयस? तेव्हा आता चंदन म्हणतो काय नाही रे, बायको भांडी घासते ना, तेव्हा तिच्या मदतीसाठी इथे बसलोय. ते ऐकून आता बॅटरी हसू लागतो. तेवढ्यात आता शेजारची आम्मा भांडी घेऊन तिथून जाऊ लागते. तर आता बॅटरी म्हणतो की आम्मा, अरे भांडी इधर लाव, वो घिसके देगी ना. तेव्हा ते ऐकून आता दिव्याला मोठा धक्का बसतो. चंदन म्हणतो लाव लाव आम्मा, वो भांडी इधर लाव. आणि चंदन म्हणतो की और भी भांडी रहेगी ना तो इधर लाव, घिसके चमचम करके देगी वो. तेव्हा आता दिव्याला खूप राग येत असतो आणि तेवढ्यात आता बॅटरी ते सगळे आम्माचे भांडे आता दिव्यासमोर घासायला ठेवतो. आणि तेवढ्यात आता बॅटरी म्हणतो की अरे चंदन भाई, आपल्या गॅरेजवर खूप मोठी आणि खूप सारी भांडी आहेत घासायला, घेऊन येतो बरं का. चंदन म्हणतो ये ये घेऊन ये, असे म्हणत हसतच बॅटरी तेथून निघून जातो. तर आता दिव्याला खूप राग येतो आणि मोठ्याने भांड्याचा आवाज करत आता दिव्या ही भांडे घासू लागते. चंदन म्हणतो काही प्रॉब्लेम आहे का, एवढी का रागाने घासतेस? आणि चंदनने दिव्याला आता भयानक शिक्षा दिलेली असते. इकडे आता आशू हा कंपनीमध्ये आलेला असतो आणि काम करत असतो. तेवढ्यात आता शेजारचा माणूस आशूकडे बघत म्हणतो की तो आशू रामचंद्र देसाई ना, म्हणजे देसाई ॲटोमोबाईलचा मालक. तर आता आशू म्हणतो होतो. तो माणूस म्हणतो की अरे मग तिथूनच ऑर्डर सोडायची ना, तर तुम्हाला नशिबाने दिलंय बाबा सगळं, पण आम्हाला काय इथंच येऊन घासावं लागतं. तेव्हा आता आशू हसू लागतो आणि त्यानंतर आता आशू म्हणतो की काय आहे ना, मी इथे काम करतो, मेहनत करतो आणि त्या मेहनतीचं कमवून स्वतः खातो. तेव्हा आता तो माणूस म्हणतो नाही नाही, करा तुम्ही काम. इकडे आता आशू विचार करतो की शिवा सांगत होती तेच बरोबर होतं. इकडे आता सगळी पाना गँग गॅरेजमध्ये जमलेली असते. शिवा आता त्यांच्यासमोर असते. शिवा आता म्हणते की काल तुम्ही खूप भन्नाट प्लॅनिंग केलं बरं का. तेव्हा आता पाना गँग म्हणते की तुझ्यासाठी काही पण शिवा. तेव्हा आता शिवा म्हणते की आपल्याला अजून एक पार्टीचं आयोजन करायचं आहे बरं का.
तर आता पाना गँग म्हणते की तू सांग फक्त शिवा. तर आता शिवा म्हणते की पण ही पार्टी एक आगळी वेगळी पार्टी असणार आहे. आणि इकडे आता शिवा म्हणते की आशूच्या बड्डेची पार्टी करायची आहे आपल्याला. तेव्हा आता पाना गँग खूप खुश होते. तर आता इकडे कीर्ती ही सीताईसोबत जेवायला बसलेली असते आणि तेवढ्यात सुहास तिथे येतो आणि म्हणतो की भाऊंनी सांगितलंय कंपनीत कामगारांना पार्टी द्यायची, त्यासाठी जेवण द्यायचंय. कीर्ती म्हणते की कशाला जेवण त्या कामगारांना, भाऊना त्या कामगारांचे खूप लाड करतात. सीताई म्हणते कीर्ती अगं असं काय करते, आशूचा बड्डे आहे ना, तेव्हा दरवर्षी त्यांना आपण जेवण देतोय. आणि आता कीर्ती म्हणते की पण आशू यावर्षी कंपनीत नाही आहे सीताई. तेव्हा आता सीताई म्हणते की म्हणून काय झालं कीर्ती, काहीही निर्णय घेऊ नकोस तू. इकडे आता पाना गँग खूप खुश झालेली असते आणि म्हणते की यावर्षी आपण आशूला एवढी दणकेबाज पार्टी देऊ ना की आशूला 440 व्होल्टचा झटकाच बसला पाहिजे आणि शिवा तू बघतच राहा. ते ऐकून आता शिवा खुश होते. शिवा म्हणते की आशूने माझ्यासाठी खूप मोठा डिसिजन घेतलाय, तेव्हा त्याच्यासाठी हा बड्डे एकदमच स्पेशल असणार आहे. उर्मिला म्हणते की दरवर्षी सीताईना आशूचा बड्डे एकदम धडाकेबाज साजरा करतात. तर आता सीताई म्हणते की मग या वर्षीसुद्धा आशूचा बड्डे धूमधडाक्यातच होईल आणि तोही इथेच होईल. तर कीर्ती म्हणते म्हणजे? तर आता सीताई म्हणते की यावर्षीसुद्धा बड्डेसाठी आशू इथेच असेल. तेव्हा आता कीर्तीला मोठा धक्का बसतो. इकडे आता पाना गँग म्हणते की एवढं सगळं बड्डेचं आपल्याला पेलवण का आणि व्यवस्थित होईल का? तेव्हा आता शिवा म्हणते की अरे आपल्याला आपल्या माणसाचा बड्डे करायचा आहे, तेव्हा त्याच्यासाठी काहीच कमी राहायला पण नाही पाहिजे आणि सगळ्यांनी झटून बड्डेसाठी तयारी करायची. शिवा म्हणते की मागच्यासाठी मी आशूच्या बड्डेला किती बेस्ट पर्पल गिफ्ट तयार केलं होतं, तुम्हाला आठवतंय का? आणि मी ते एवढं भारी बनवलं होतं ना, मला माहितीच नव्हतं ते एवढं भारी भारी होईल म्हणून. आणि त्यावेळेस तर मला ते गिफ्ट बड्डेचं कसं बनवायचं हे माहीत देखील नव्हतं, पण आता मला पूर्ण माहिती आहे. तेव्हा बघा आता मी कसं गिफ्ट बनवते ते. शिवा म्हणते की या वर्षी ना असा आपण प्लान बनवूया ना, तो प्लान कायम आशूच्या लक्षात राहायला पाहिजे. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की आई तू काय करतेस, अगं आशूचा जर बड्डे इथे करायला आपण निर्णय घेतला तर आता त्या आशूसोबत शिवासुद्धा इथे येईल. तेव्हा आता सीताई म्हणते की कीर्ती मी तुला तुझं मत नाही विचारलं, दरवर्षी आपण आशूचा बड्डे एकदम धूमधडाक्यात साजरा करतो आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आशूचा बड्डे धूमधडाक्यात इथेच साजरा होईल, असे आता सीताईने कीर्तीला ठणकावून सांगितलेलं असतं. सीताई म्हणते की त्या मुलीला वाढदिवस करणं शक्य आहे का आणि जमणार आहे का? या वर्षीसुद्धा मी आशूचा वाढदिवस इथे धूमधडाक्यात करणार आहे आणि तुला मी नक्की सांगते या वाढदिवसाला ना आशूला माझी नक्की आठवण येईल. इकडे आता आशूच्या बड्डेची धूमधडाक्यात तयारी सुरू होते. शिवा आता आशूसाठी एक छानसा आता केक तयार करू लागते आणि शिवा आता गॅसवरती त्याची टेस्टिंग घेत असते. तेवढ्यात आता पाना गँग तिथे येते आणि आता स्टेपनीने मोठा का कपडा आणलेला असतो आणि त्याच्या अंगाला गुंडाळलेला असतो. स्टेपनी म्हणतो की शिवा, बघ बरं, एवढं कापड पुरेसं आहे का? तेव्हा आता पाना गँग म्हणते की चल चल, आपण टेस्टिंग घेऊयात. तेव्हा आता सगळेजण बड्डेची तयारी सुरू करतात आणि आता तो केक बनवून बघून पाना गँगच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलेलं असतं. तेव्हा आता स्टेपनी म्हणतो की शिवा, केक होण्यासाठी अजून किती वेळ लागेल? शिवा म्हणते की बहुतेक जवळपास झालाच आहे, पण आता आशूला तो आवडेल का रे? तेव्हा आता पाना गँग म्हणते की हो हो, नक्की आवडेल. शिवा, तू आता सगळं आवरायला घे बरं आणि करा तयारी पटकन, असे म्हणत आता सगळेजण पुन्हा आशूच्या बड्डेची तयारी करू लागतात. आणि त्यानंतर आता शिवा पुन्हा कैलासच्या फोटोसमोर येत म्हणते की पप्पा, मी जे काही करते ते बरोबर करते ना आणि तुम्हाला वाईट नाही वाटत ना? आणि एवढ्यात आता शिवाला संपदाचा फोन येतो. तेव्हा आता शिवा म्हणते, बोल ना संपदा. संपदा म्हणते की काय चाललंय, झाली का बड्डेची तयारी? शिवा म्हणते की हो, बड्डेची तयारी चालली आणि आशूला स्पेशल सरप्राईज देणार आहे. तेव्हा आता तू येणार आहेस ना? तर आता संपदा म्हणते की मी, संपदा म्हणते हो, मी तर येणार आहे. त्यानंतर आता शिवा म्हणते की घरातलं कोण कोण येणार आहे? संपदा म्हणते बाकीच्यांचं जर मला काही माहिती नाही, पण मी नक्की येईल बरं का. पण वहिनी, सरप्राईज काय प्लान केला आहे? असे आता संपदा बोलत असताना पाठीमागून कीर्ती तिथे येते आणि कीर्ती तेथून जात असताना आता कीर्ती आता संपदाचे बोलणे ऐकते. संपदा म्हणते की मला माहिती आहे वहिनी, तू एकदम भारी प्लान केला असणार आणि मला सांग ना. अगं, मी कुणालाच नाही सांगणार आणि इथे कोणीच नाही, मी एकटी आहे. त्याच वेळेस आता कीर्ती पाठीमागून तिचे ते सगळे बोलणे ऐकत असते आणि शिवा म्हणते की बरं सांगते. आणि शिवा तिचा सगळा प्लान आता संपदाला सांगते आणि आता संपदा खूप खुश झालेली असते. तर पाठीमागून कीर्ती ते सगळं बघत असते. ते आता सगळा प्लान ऐकल्यानंतर संपदा म्हणते की वा वहिनी, तू किती भारी प्लान बनवलाय आणि हे फक्त तुझंच डोकं असू शकतं आणि मी येते बरं का. तर पटकन कीर्ती आता भिंतीच्या आडबाजूला लपते आणि संपदा आता आतमध्ये निघून जाते. आणि आता संपदा निघून जाताच इकडे कीर्ती खुश झालेली असते. कीर्ती विचार करते की वा शिवा, तू तर अगदी मस्त प्लान बनवलाय आणि एवढा सरप्रायझिंग प्लान, मला तर एकदम महत्त्वाची माहिती मिळाली. आणि तेवढ्यात आता पटकन कीर्ती ही सीताईच्या रूममध्ये येते. सीताई आता एरझाऱ्या घालत आता विचारच करत असते. कीर्तीला बघून सीताई म्हणते, काय ग? तेव्हा आता कीर्ती म्हणते की आई, कसला विचार करतेस? मला माहिती, तू आशूचा बड्डेचा विचार करते ना, तर आता मी सुद्धा त्याच विषयी तुला बोलायला आली. आणि आता कीर्ती म्हणते की आशूचा बड्डे इथे कसा करायचा याचा विचार करते ना? सीताई म्हणते हो, त्याचाच विचार करते मी. आणि तेवढ्यात आता सीताई विचार करत करत म्हणते की काय करू मी जेणेकरून माझा आशू घरी येईल आणि थांब, मी आता त्याला फोनच लावते, कारण वाढदिवसाच्या दिवशी मला आशू कधीच नाही नाही म्हणू शकणार. तेवढ्यात आता कीर्ती सीताईला थांबवते. कीर्ती म्हणते की सीताई, तुला काय वाटलं की तुझ्या एका कॉलनी आशू इकडे येईल? ते शक्य नाही, कारण आता त्या शिवानी आशूला बरोबर जाळ्यात ओढायला सुरुवात केली आणि बघ आता आशूचे कानसुद्धा तिने तिकडे भरायला सुरुवात केली असणार. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की माझ्याकडे एक आयडिया आहे. तेव्हा आता सीताई म्हणते की काय, लवकर सांग ना, कशाने आशू माझ्याकडे परत येईल? तेव्हा आता कीर्ती म्हणते की तू असं एक गिफ्ट मी सांगेल ना, ते तू आशूला दे. तर आता सीताई म्हणते काय गिफ्ट द्यायचं आहे? तर कीर्ती म्हणते की त्याला असं गिफ्ट द्यायचं आहे की त्याला ते सगळ्यात जास्त आवडलं पाहिजे. सीताई खुश होत म्हणते की काय गिफ्ट द्यायचं ते तरी सांग कीर्ती. आणि आता पटकन सीताईच्या कानात आशूला कोणतं गिफ्ट द्यायचं हे कीर्ती सांगते. तेव्हा सीताई खुश होते आणि म्हणते की माझ्या आशूला ना हे गिफ्ट नक्कीच आवडणार आहे. ते ऐकून आता कीर्ती म्हणते ठरलं मग, आपण आता आशूला हेच गिफ्ट द्यायचं. आणि कीर्ती निघून जाते. इकडे आता पाना गँगने गॅरेजमध्ये आता टेबल लावलेला असतो, त्यावर कापड अंथरलेलं असतं. तेव्हा आता पाना गँग म्हणते की शिवा, तू आशूसाठी असंच म्हणजे जिजूसाठी ना सरप्रायझिंग प्लान करत जा, आम्हाला खूप मजा येते बरं का. माझ्यासुद्धा आता तिथे आलेला असतो आणि तिथे आता लाईट बंद केलेली असते. शिवा म्हणते की अरे पण तुम्ही लाईट का बंद केली? पाना गँग म्हणते की केक रेडी आहे ना? शिवा म्हणते केक रेडी आहे, पण मी दिलेलं गिफ्ट आशूला आवडेल का? पाना गँग म्हणते की हो, नक्की आवडणार. आणि तेवढ्यात आता आशू येत असल्याची सगळ्यांना चाहूल लागताच पटकन आता सगळेजण आता तयार होऊन इकडे तिकडे लपतात. तर आशू तिथे लंगडत लंगडत येतो तेव्हा शिवाला मोठा धक्का बसतो आणि पटकन आता शिवा आशूला आधार देत टेबलवर बसवते. तेव्हा आता शिवा म्हणते काय झालं आशू? आशू म्हणतो काय नाही ग, अगं रस्त्याने आता पाय मुरगळला, चालत चालत येत होतो ना. तेव्हा आता शिवा म्हणते की काय रे आशू, जपून चालायचं ना. तेव्हा आता आशू म्हणतो की काय नाही ग, होईल सवय हळूहळू. आणि त्याचं काय आहे ना, सुरुवातीला आपण सायकल खेळता खेळता पडतोच ना, तेव्हा होईल सवय आणि नेक्स्ट टाईम मी चूक करणार नाही, असे म्हणत आता आशू शिवाला प्रॉमिस करतो. तेवढ्यात आता माझ्या म्हणतो की ए इकडे तिकडे बघा, इकडे तिकडे बघा. आणि पटकन आता सगळेजण इकडे तिकडे बघू लागतात. शिवा म्हणते की काय रे माझ्या तुझं. तेव्हा आता पटकन आता सगळेजण पुन्हा शिवा आणि आशू समोर येतात. तर आता आशू म्हणतो की पण हे सगळं काय आहे आणि माझ्या आज इथे कसा? तेवढ्यात आता स्टेपनी म्हणतो की काही नाही काही नाही, तुम्हाला लागलं ना जेजू, तेव्हा तुम्हाला बघायला आला तो. आणि एवढ्यात शेजारचा माणूस तिथे येत म्हणतो की काय झालं ग शिवा? तेव्हा आता शिवा म्हणते की त्यांच्या पायाला लागलंय. तो माणूस म्हणतो की अहो जावई बापूंना लागला आणि तुम्ही मला सांगितलं नाही काय रे शिवा? आणि आता तो माणूस ओरडतच बाहेर जातो आणि मोठमोठ्याने ओरडत म्हणू लागतो, अरे जावई बापूंना लागलं, लवकर या लवकर या. वस्तीतील आता सगळे माणसं गॅरेजमध्ये येऊ लागतात आणि वस्तीतील सगळे लोक बायका मुले तिथे येऊन म्हणतात की कसं काय लागलं, काय नाही थोडं लागलं असे म्हणत आता प्रत्येकाच्या प्रश्नाला आशू उत्तर देऊ लागतो. तेवढ्यात एक बाई म्हणते की अहो लागलं काय?
तुम्ही जर आम्हाला सांगितलं असतं तर आमच्या यांना पाठवलं असतं ना बाईक घेऊन तुम्हाला आणायला. तेव्हा आता आशू म्हणतो काही नाही. ती बाई म्हणते काही नाही कसं काय? आणि तेवढ्यात आता आशूच्या लक्षात येतं हे सगळे माणसं इथे कसे काय आली. तेवढ्यात आता आशू म्हणतो एक मिनटं, आज काय आहे? तेवढ्यात आता पाना गँग म्हणते की जिजू असं एक आहे ना की ते बघून तुमचं सगळं दुखणं आता पळूनच जाणार आहे. आणि तेवढ्यात तो शेजारचा माणूस म्हणतो की अहो जावई बाप्पू, तुम्ही आता आमच्या वस्तीत राहतात तेव्हा तुमचा विषय एवढ्या हलक्यात घेऊन चालणार नाही. आणि पटकन आता तो वस्तीतला माणूस म्हणतो की तुमचा विषय तर एवढ्या हलक्यात घेऊन चालणार नाही. आणि पटकन तो माणूस आता शिट्टी वाजवतो. त्या माणसाने आता शिट्टी वाजवताच आता गॅरेजमध्ये लाईट आलेली असते आणि पटकन आता सगळे दीपमाळांच्या उजाडात ते गॅरेज सजलेलं असतं आणि happy birthday to wish you Ashu असे आता पाटी लिहिलेली असते. आणि ते सगळं बघून आता पाना गँग नाचू लागते आणि शिवाला आता सगळ्यांनी उचलून घेतलेलं असतं आणि आशूला देखील उचलून घेतलेलं असतं. सगळेजण आता आशूसोबत डान्स करू लागतात आणि सगळेजण आता आशूच्या बड्डेची जबरदस्त पार्टी सेलिब्रेट करू लागतात. आणि त्यानंतर आता आशू हा शिवासोबत भन्नाट डान्स करून आता बड्डे सेलिब्रेट करत असतो. दोघेही आता बेफान होऊन नाचत असतात. तर पाना गँगसुद्धा आता आशू आणि शिवासोबत डान्स करत असते आणि आशूला वर उचलून वर घेत वर फेकत आता सगळेजण आशूच्या बड्ड्याची भन्नाट सेलिब्रेशन करत असतात. शिवा तर आता खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने शिवा देखील आता आशूसोबत डान्स करत असते आणि वस्तीतील आता एक एक बाई पुढे येत आता आशूला ओवाळत असते. आशूचं औक्षण करून सगळेजण आता आशूला बड्डेचे विश करत असतात. आणि त्यानंतर आता नाचत आशू हा प्रेमाने शिवाला आपल्या मिठीत घेतो आणि शिवाने दिलेल्या सरप्राईज प्लाननुसार शिवाने केलेली बड्डेचे अरेंजमेंट आणि आता ते बघून आशूला खूप आनंद झालेला असतो आणि शिवासोबत आता दबंगी डान्स करून आशूने त्याच्या बड्डेचं सेलिब्रेशन शिवासोबत केलेलं असतं आणि सीताईचे सरप्राईज आता बाजूलाच राहिलेलं असतं. आणि आता सगळ्यात जास्त आशूला आता शिवाचं सरप्राईज आवडलेलं असतं आणि आता सीताईच्या आता सरप्राईजपेक्षा शिवा आता शिवाचा केक आशूला कसा आवडतो आणि सीताईच्या केकला आता बाजूला करून आता आशू हा शिवाचा केक कसा पसंत करतो आणि प्रेमाने शिवाने बनवलेला केक कट करून आता प्रेमाने आशू आता कसा शिवाचा होतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला.